देशभरात रंगीबिरंगी रोषणाई, दीपोत्सव, मोठमोठ्या मॉलमध्ये शॉपिंग करून अनेक प्रकारच्या महागड्या मिठाई घेऊन श्रीमंत लोक दिवाळी साजरी करत असतात. परंतु प्राणीमात्रांवर दया करणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही. हनुमान भक्त रावसाहेब लाड या उद्योजकानं लक्ष्मी पूजनाच्या दिवशी वानर सेनेसोबत अनोख्या पद्धतीनं दिवाळी साजरी केली. कन्नडपासून सुरू होणाऱ्या घाटात मोठ्या प्रमाणात वानरांची संख्या आहे. प्रवासादरम्यान त्यांना या वानर सेनेला मेजवानी देण्याची अनोखी कल्पना त्यांच्या मनात आली. त्यात आनंद शोधत त्यांनी दिवाळी साजरी केली. त्यावेळी त्यांनी केळी आणि बिस्किटं वासरा वानरांना दिली आणि वानरांनी पण उत्साहानं मेजवानीचा आनंद घेतला. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
तशी येणार नाही गाडी, गाडीमुळे नाही येईल.
हं?
हा, कोणी येईल नाही खाली.
त्यांनी एक हप्ता आणेल दिसतो पहिला.
संपले का आता?
लय फुल झाले पण ते.
हा, हे आता काही खायचं नाही आता.
भरपूर खाल्लं त्यांनी, व्यवस्थित.
बिस्किट पोट भरून जात.
फुल झालं हो.
आजची सेना भरपूर होती.
पहा ना, पन्नास सौ आहे संख्येने. येऊन गेले काही आले गेले.
बुडवून नाही ना.
पंगत भारी झाली पण आज.
आजची पंगत भारी झाली त्यांची.
वरती बी एक आहे.
ते पा, ते काय करू लागलं. तशी येणार नाही गाडी, गाडीमुळे नाही येईल.
हं?
हा, कोणी येईल नाही खाली.
त्यांनी एक हप्ता आणेल दिसतो पहिला.
संपले का आता?
अरे, तू पाहिलं नाही मागा इकडे पाहिलं तू मामा ना हात करत मागून काढून घेतली तुम्ही. बाबा मागून पाहिलं का? करू पाहिलं का? हे पाहिलं, इकडे पाहिलं.
नाही, उकळव चांगलं.
अरे भाऊ.
चांगलं उकळव, खालीवर कर. मग दे. हो.
बरोबर त्यालाच धरलं त्यांनी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.